नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून घेऊन आला आहे मोठी अपडेट महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी. कापूस भाव, कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ. कापूस मार्केटमध्ये आजच्या मितीला काय बाजारभाव आहे सविस्तर चर्चा करूया चॅनलच्या माध्यमातून. बघा, गेल्या गेल्या काही दिवसापासून जो कापूस बाजारभाव खाली जात होता, परंतु आता कापूस बाजारभावामध्ये मोठी सुधारणा होऊन कापूस मार्केट रेट वाढत आहे. आजच्या मितीला कापूस बाजारभाव काय आहे महाराष्ट्रातील सविस्तर जाणून घेऊया. कापूस दर आज बदलणार. महाराष्ट्रात आजचा कापूस दर काय आहे? सर्वाधिक बाजारभाव कापसाचा आज आहे आठ हजार तीनशे रुपये प्रति क्विंटल तो मिळाला आहे. अमरावती असेल, सावनेर असेल, भद्रावती असेल, पारशिवनी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, समुद्रपूर असेल, भिवापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा कापूस बाजारभाव सविस्तर जाणून घेऊया. चला तर पहिला बाजारभाव जो आहे तो आपण आज जाणून घेऊया. पहिला बाजारभाव आहे सावनेर, बाराशे क्विंटल आवक आली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर या शहरामध्ये कापसाला मिळाला आहे. सरासरी दर मिळाला आहे सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये. हिंगणघाट चार हजार शंभर क्विंटल एवढी आवक आलेली आहे. सात हजार चारशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आजचा कापूस बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट मानवत मार्केट महाराष्ट्रातील एकोणावीसशे वीस क्विंटल आवक आले आहे. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मानवत येथील कापूस मार्केटमध्ये आज मिळाला आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील पुढील मार्केट सिंधी सेलू मार्केट बाराशे पंधरा क्विंटल आवक आले आहे. सात हजार पाचशे ते सात हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू कापूस मार्केटमध्ये पाहायला मिळतो. सरासरी दर पंच्याहत्तर ते एकोणऐंशी रुपये सिंधी सेलू मार्केट. आजचा कापूस बाजारभाव अमरावती, सर्वाधिक बाजारभाव अमरावतीमध्ये मिळाला आहे. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामध्ये आज पाहायला मिळतो. अमरावतीमध्ये सरासरी दर अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर केला तर मनवतमध्ये आज बाजारभाव आठ हजाराला क्रॉस केला आहे. महाराष्ट्रात मनवतमध्ये तसेच अमरावती येथे बाजारभाव चांगला टिकून आहे. त्यानंतर सरासरी दर बघूया. सावनेर सात हजार चारशे, उमरेड सात हजार सातशे, काटोल सात पाचशे पन्नास, सिंधी सेलू आठ हजार, अमरावती आठ दोनशे, सावनेर सात हजार चारशे, समुद्रपूर आठ हजार, वडवणी सात सातशे, कळमेश्वर सात हजार आठशे, भिवापूर सात हजार सातशे, हिंगणघाट आठ हजार, सिंधी सेलू आठ हजार. तर असे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजारभाव. आपल्याला याविषयीचं मत काय वाटतं? कापूस बाजारभाव येत्या काही दिवसामध्ये कितीपर्यंत वाढतील? सविस्तर बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्र.